नगर शहराचा झपाट्याने विस्तार झाल्याने अहमदनगर महानगरपालिका झाली. मात्र अनेक नव्या वसाहतीमध्ये रस्ते, ड्रेनेज लाईन, लाईट यासारख्या मूलभूत सुविधांची नागरिक प्रतीक्षा करत होते. तपोवन हडको ही देखील अशीच वसाहत असून मतदारसंघातील शेवटचे टोक आहे. मात्र आमदार संग्राम जगताप व माझ्या पाठपुराव्याने अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, ड्रेनेज लाईन, लाईट यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. या परिश्रमाला तपोवन हडकोमधील नागरिकांनी धन्यवाद देत दाद दिली. या वस्तीतील नागरिकांच्या बोलण्यातून विकासावर विश्वास जुना आणि येत्या विधानसभेत आमदार संग्राम जगताप पुन्हा, अशा प्रतिक्रिया नागरिक देत होते. गेली अनेक वर्ष हा भाग विकासापासून वंचित होता. या भागातील नागरिकांची चर्चा झाल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून कचरा डेपो हटविण्याचे काम केले. त्याचबरोबर या भागाचा पाणी प्रश्न मार्गी लावला. या वसाहतीमध्ये सर्वसामान्य नागरिक राहत असून त्यांचे प्रश्न सोडवित असतात. सकाळपासून ते मध्यरात्री झोपेपर्यंत जनतेच्या सुख-दुःखामध्ये सामील होण्याचे काम केले जात असून हाच जनतेला पर्याय आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केले. तपोवन हडको भागातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण व ड्रेनेज लाईन कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका दीपालीताई बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीनाताई चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारसकर, सतीश ढवण, विलास ढवण, किसन कसबे, हिरामन पोपरे, तुकाराम बोरुडे, संध्या मेढे, बाळासाहेब खकाळ आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.